व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
एकवीस जून रोजी सर्वत्र मोठ्या उत्साहात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान सोलापुरातील व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्येही आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमाला प्रशालेच्या मुख्याध्यापिका जी एच कल्याणी, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर तसंच नागमणी पेगडा यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रशालेचे क्रीडा शिक्षक शिवाजी आवताडे तसंच लावण्या दुस्सा आणि संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि आंतरराष्ट्रीय योग दिनाचं महत्त्व जणू सर्वांना पटवून दिलं. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्षा यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम, सहसचिव नागेश शेंडगे आदींची उपस्थिती होती. त्यांनी यावेळी विद्यार्थी तसंच शिक्षक वर्गाचं कौतुक केलं. याप्रसंगी सर्व शिक्षक तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.